इथं?
विना नांगरणी शेती मी तर 8-10 वर्षापासून करत आहे.
बर.
काही ठिकाणी वाही करतो, काही ठिकाणी करत नाही. पण एक 10 एक वर्षाचा कालखंड तर गेला.
बरोबर.
आणि जोशी काकाच्या संपर्कात आल्यापासून ही गोष्ट करायला मला चालना मिळाली आणि ती मी करत आहे.
बरोबर आहे. म्हणजे संजय भाऊंनी सांगितले की तुम्ही 9-10 वर्षापासून नांगरणी करत नाही या शेताची.
विना नांगरणी करत नाही.
आवश्यक तेवढी जी पाळी मारायची आहे, पेरणीपूर्वी सीडबेड तयार करायचे तेवढं करता.
बरोबर.
आता हे करत असताना तुमचा एका इकडे सरळ सरळ आहे की खर्च यांचा वाचून राहिला. म्हणजे नांगरणीवरचा काय भाव आहे आता आपल्या इथं?
550 रुपये नाही तास.
550 रुपये तास.
तास.
आणि किती तास लागतात?
4 तास.
4 तास. किंवा काही जणांनी मग ट्रॅक्टरवाला म्हणे की 3 तास, 3.5, म्हणजे जवळपास 1500 ते 2000 रुपये तर खर्च वाचतोय.
हा वाचतो.
आणि नांगरल्यानंतरही ढेकलं फोडावे लागतात, त्यासाठी पाच फंटी वगैरे मारतात, रोटावेटर मारतात.
हो. रोटावेटर मारावं लागतं.
त्याचा काय दर आहे रोटावेटरचा?
900 रुपये एकर.
एकर. म्हणजे यांचे सरळ 2,500-3,000 रुपये खर्च होतात इतर शेतकऱ्यांचे, तुमचे मात्र ते खर्च होऊन नाही राहिले, है ना.
नाही, बरोबर आहे.
म्हणजे उत्पादन खर्च कमी येतोय. आता हे उत्पादन खर्च कमी येत असताना तुमचं जे इथलं उत्पादन आहे किंवा उत्पन्न आहे ही इतरांपेक्षा कसं आहे?
मला असं वाटते इतरांपेक्षा जास्त तर मला माहीत नाही, पण मी माझं उत्पादन 10-20% वाढलेलं अनुभवतोय.
बर.
पिकाची वाढ चांगली होते.
बर.
मला एकरी 9-10 पोते soyabean होत आहे.
बर.
आणि खर्चाचा जास्त विचार नाही केला, पण पीक चांगलं राहते, उत्पादन चांगलं निघतंय आणि आपल्याला त्रास कमी होतोय.
बरोबर. म्हणजे तुम्ही 2-3 गोष्टी सांगितल्या. एक आहे उत्पादन खर्च कमी झाला, हे 2,500-3,000 रुपये हे वाचले. दुसरं इतरांची कंपॅरिझन नाही केली, पण तुमचीच तुम्ही कंपॅरिझन करताय की तुमचं उत्पादन वाढलं.
वाढलं.
आता हे उत्पादन वाढलं याचा अर्थ आपण काय समजू? याचा अर्थ जमिनीची सुपीकता वाढली. म्हणजे जमीन जर नांगरली नाही आपण तर जमिनीची सुपीकता पण वाढते. आणि एका इकडे उत्पादन वाढलं म्हणजे तुमचं नफा पण वाढला, खर्चही कमी झाला, उत्पादन वाढलं आणि नफा झाला.
बरोबर.
आता हे एवढं साधं सोपं टेक्नॉलॉजी असताना अनेक शेतकरी मात्र शेत नांगरतात. आता आपल्यासोबत अरुण भाऊ पण आहेत, अरुण भाऊ बोबडे. तुम्ही मात्र शेत नांगरता आणि तुमचे संजय भाऊ आहेत हे शेत न नांगरता, यांनी यांचे अनुभव सांगितले.
हा.
मी आता तुम्हाला पुढे जाण्यापूर्वी एक प्रश्न विचारणार की तुम्ही शेती कशासाठी नांगरता, तुमचा काय उद्देश आहे?
ती एकतर त्याच्यात तणांचा नायनाट होतो.
बर. एक तण नायनाट होतं, दुसरा?
आणि हा, आणि दुसरं पाणी धरून ठेवण्याची क्षमता जमिनीची वाढते.
बर, पाणी धरून राहते.
हा.
तिसरा?
सुपीकता.
बर, तुम्हाला असं वाटतं की सुपीकता पण वाढते.
हा.
बर, आणखीन काय दिसतंय नांगरण्यामागे?
शेत चांगलं दिसतंय उन्हाळ्यामध्ये.
<laughs> नाही नाही तसं <laughs>
हा, म्हणजे आता काही शेतकरी असे दिसतात की तुम्हाला आता शेतकरी काही म्हणत असतील का सोय नाही काय नांगराची, तुमचं राहिले नाही.
की हं,
म्हणजे आपण यासाठी पण नांगरतो. शेत साफ असले की आपल्याला आवडतं, म्हणजे काळी कचरा नको, फूकफाक करून आपण हे करतोय, है ना.
हं.
तुम्ही सांगितलं की एक तणाचा नायनाट होतोय, म्हणजे तणाच्या व्यवस्थापनसाठी हे कमी होतं.
बंदोबस्त करण्यासाठी. हा हा हा.
दुसरं सांगितलंय तुम्ही की जमीन भुसभुशीत होते, म्हणजे पाणी धरून ठेवते आणि यासाठी हे म्हणून करता.
हा, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते.
खरोखर आता आपण यांच्याकडून पण तो जाणून घेऊ की याच्यामध्ये सत्य काय. म्हणजे हे प्रयोग आपण फक्त आपल्याला कोणी सांगितले आणि म्हणून धरून चालतो आपण, किंवा आपण खरोखर तपासले. आता मला सांगा की जमीन तुम्ही भुसभुशीत करता यासाठी म्हणून नांगरता.
हम्म.
मी तुम्हाला दुसरा प्रश्न विचारतोय, तुमच्या धुऱ्यावरची जमीन तुम्ही नांगरता का?
नाही.
नाही. मग आता धुऱ्यावरची जमीन भुसभुशीत आहे का हे भुसभुशीत आहे?
धुऱ्यावरची.
धुऱ्यावरची जमीन.
मग ती कशी, ती तर न नांगरण्याची आहे, नाही.
हा.
दुसरं आता आपल्याला वाटते की हे जमीन नांगरतोय आपण, भुसभुशीत करतोय तणाचा नायनाट करण्यासाठी.
हम्म.
आता मी म्हणेल की तणाचा नायनाट करता म्हणजे नेमकं काय करता? नांगरणीने काय होते त्या तणाचं असं वाटतं?
तिथे जे
तण आत वरचं तण दबते खाली बी.
वरचं दबते
हा.
हम्म हम्म.
म्हणजे तुम्ही काही बी नष्ट करता,
हा, नष्ट
हा.
खाली गेलं तर तुमचं वाटते की नष्ट होते, म्हणजे एकदाच बी कमी, यातलं काही कमी केलं तर ते नष्ट होत असेल.
करतो स्वतः हा हो. नष्ट होते. हा.
आता मी तुम्हाला आणखीन एक प्रयोग करायला लावेल की एखाद्या ठिकाणी तुम्ही जाळून टाका एखादं असं शेत, आणि जाळून टाकल्यानंतर तिथलं बी सगळं मरायला पाहिजे,
हम्म. हो.
हो.
सगळं गायब व्हायला पाहिजे, है ना.
हम्म.
हो.
मग पुढच्या वर्षी ती तण नाही यायला पाहिजे,
येते.
हो
तण येते ना.
हो हो.
ना, हो ना.
तसं तुम्हाला दिसेल तुम्ही नांगरणीनं सगळं तण तर बी तर नाही संपून राहिले ना, म्हणजे उलट काही खालच्या थरात, काही मध्ये आणि काही वर ठेवता, तुमचं तण 3 वेळेस निघत असेल,
नाही. हम्म हम्म.
बरोबर.
काही सुरुवातीला, काही मधलं आणि काही खराब पण होत असेल.
बरोबर. हा. हम्म हम्म.
म्हणजे आपल्याला दिसेल की या जमिनीत आणि त्या जमिनीत तणाचा पण फारसा हे होत नाहीये. म्हणजे मी संजय भाऊला विचारेल, तुम्हाला काय तणाचा त्रास जाणवतो याच्यामध्ये? यांच्यापेक्षा कमी वाटतं, जास्त वाटतं, तुमचा काय अनुभव आहे?
माझा असा अनुभव आहे की ज्या शेतात आपण नांगरणी केली नाही त्या शेतात पाऊस पडल्यानंतर सुरुवातीला पहिलं तण येऊन जाते.
बर
मग आपण वाही केली किंवा पेरलं आणि तणनाशकाचा वापर केल्यानंतर दुसऱ्यांदा जे तण यायचं तर त्याचं प्रमाण कमी होते.
बर बर.
हा माझा अनुभव म्हणतो. नांगरणी केल्यावर सुरुवातीला काही दिवस तण येत नाही, पण जशी जशी पिकाची मॅच्युरिटी येते किंवा पीक मोठं होत जाते त्याच्यानंतर मग त्याच्यात तण होते. आणि पर्टिक्युलरली सोयाबीनच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर सोयाबीन जेव्हा कापणीच्या अवस्थेत येते पुढे आणि आपलं बाकीचे कार्यक्रम बंद असतात त्यावेळेस एवढं तण येऊन जाते की त्यावेळेस आपल्याला ते कंट्रोल करणं कमी म्हणजे त्रासदायक होते.
बर.
आणि सोयाबीन कापताना आधी तण कापायचं नंतर सोयाबीन कापायची ही परिस्थिती येते.
बरोबर
पण जर आपण नांगरणी केली नाही तर माझा असा अनुभव म्हणतो की त्याच्यात कम्पॅरेटिव्हली नांगरणी केल्यापेक्षा तण 100% कमी होते.
बरोबर आहे. म्हणजे आता तुमचं बघा, हे मनानं जरी काही वाटत असेल तर यांचा अनुभव वेगळा आहे आणि तुम्ही कदाचित प्रयोग करून पाहिला नाही, पण आपल्याला सांगितलेलं आहे.
आता
आधीच्या काळी असं आपल्याला सांगितलं गेलं की तणासाठी नांगरायचे, परंतु आधीच्या काळी नांगरायचे कोणत्या तणासाठी? जिथं कुंदा होता, जिथं हराळी होती, तेवढ्याच पुरतं ते नागर फिरायचं, कारण सगळं शेत नांगरणं पण त्या बलराम नागर म्हणा किंवा तुमचा लोखंडी नागर म्हणा यांना शक्य पण नव्हतं.
हराळी कुंदा.
आज मात्र आपल्या दिसते की ते दोन्ही तण आपल्या शेतात नाही, कारण आपण तणनाशकावर डिपेंड आहोत. आणि बाकीचे तणासाठी तर कोणी पहिले नांगरायचे नाही.
कुंदा नीट फक्त.
बरोबर आहे. आता त्यांनी दुसरा मुद्दा सांगितला होता की पाणी मुरण्याचा, त्याबाबत तुमचा काय अनुभव आहे?
पाणी मुरण्याच्या बाबतीत जर विचार केला तर मला असं नाही वाटत की नांगरल्यावर पाणी मुरते. आहे साध्या जमिनीत पण पाणी मुरते. पेरणीसाठी वापसा पण पटकन येतो आणि नांगरून काही विशेष फायदा होतो असं नाही वाटत. उलट नांगरटीत जर आपण पाऊस पडला आणि पेरणी करायचं म्हटलं तर आपल्याला वापसा यायची 2, 4, 8 दिवस वाट पाहावं लागते. या जमिनीत तसं काही होत नाही की आपण पाऊस पडला, एखादा दिवस गेला की वापसा आला की आपण पटकन पेरणी करू शकतो. अति पाऊस जर झाला तर नांगरणीत ट्रॅक्टर फसणे किंवा माणसाचे पाय फसणे हा कार्यक्रम होऊ शकतो. पण बगर नांगरलेल्या शेतात हा प्रॉब्लेमच उभा होत नाही.
बरोबर आहे. म्हणजे पेरणीसाठी पण सोयीचं आहे. पहिला पाऊस पडला, कमी पावसात तुम्ही पेरणी करू शकता, नांगरटीत हे पण होत नाही. तुम्हाला याचा दडपण्याचा काय प्रकार वाटतो? म्हणजे soyabean त्या शेतात किती चान्सेस राहतात दडपण्याचे पाऊस जास्त आला तर, आणि बिना नांगरणीचे किती चान्सेस राहतात?
बिना नांगरणीच्या शेतात soyabean मातीमुळं दबल ही शक्यताच राहत नाही.
बरोबर.
कारण काय की मातीच जास्त मोकळी नसते.
बरोबर.
आपण पेरलेलं soyabean जे काय 3-4 सेंटीमीटर खाली पेरतो तर तेवढी जमीन पावसामुळे ओली झालेली असते, पिकाचं जर्मिनेशन पटकन होते आणि जास्त पाऊस जर झाला तरी ती जमीन झाकण्याचं प्रमाण नसल्यास जमा होते. पण तेच नांगरणीच्या शेतात 6 इंच 8 इंच मोकळी माती असते. आपण पेरणी केल्यानंतर जर जास्त पाऊस झाला तर ते सगळं पाणी वाहून ती जमीन कॉम्पॅक्ट होऊन त्याचा पिकाच्या म्हणजे soyabean, उडीद, मुगाच्या जर्मिनेशनवर सुद्धा त्याचा फरक होतो.
बरोबर.
म्हणून न नांगरलेल्या शेतातलं पीक पटापट निघते पण. आणि एक अनुभव असा पण आहे की त्याची जी ग्रोथ आहे पिकाची ती नांगरणीच्या शेतापेक्षा बगर नांगरलेल्या शेतातली ग्रोथ फास्ट होते.
आता हा तुमचा अनुभव आहे, म्हणजे हे काही फक्त नॉलेज ऐकलेलं नाही. तुम्हाला 9-10 वर्षापासून हे पटतंय की हे न नांगरल्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते, ज्या रिस्क आहेत बी दडपण्याच्या त्या कमी होते, आणि तुम्ही केलंय आणि त्या केल्यानंतर तुम्ही सांगता की तुम्हाला आता तणाचाही काही प्रॉब्लेम नाही, खर्चही कमी होऊन राहिला, उत्पादन पण वाढून राहिलं.
नाही.
म्हणजे अनेक लोकांचे तर नांगरणीवर खूप मोठा खर्च होऊन राहिला. म्हणजे पीक आपण पेरणार का नाही, पाऊस येणार का नाही हे पण माहित नाही, आणि आता रिस्क घेतोय 2.5-3 2-2.5-3 हजार प्रत्येक एरियाप्रमाणे खर्च पण करतो. आता बऱ्याच जणांचे आणखीन एक समज अशी दिसत आहेत की जसं आता तुमचं हे शेत आहे, माझा हात जाते आता शेत, अशा भेगा पडल्या, प्रत्येक ठिकाणी पूर्ण जमीन उरलेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की एवढी जमीन उरली तर मग हे नरम कशी होणार, नांगरल्याशिवाय कसं करणार, पुढे पेरणार कसं? म्हणजे आपण पावसाळ्यातला विचार न करता आता सध्याचाच विचार करतोय की एवढ्या मोठ्या भेगा पडलेल्या जमिनीत कडक आलेल्या आहे, पेरणीसाठी तयार करायची म्हणजे मशागत करायची. आणि मशागत आता होत नाही, साधा वखर पण याच्यावर चालत नाही कारण एवढ्या आहे. मग आता हे पावसाळ्यात कसं होणार म्हणून ते नांगरणीचा पर्याय निवडतात. परंतु या काळ्या मातीचा गुणधर्म असा एक आहे. आता हे ढेकूल आहे काळ्या मातीचा, हे पूर्णपणे कडक आहे दगडासारखं. म्हणजे हे जर मी असं डोक्यावर मारलं तर कदाचित तुमचं डोकं फुटते, म्हणजे दगडासारखं काम होते.
फुटणार फुटणार.
आता या काळ्या मातीचा गुणधर्म आहे, याला हे पाणी नाही याच्यामध्ये, सुकलं म्हणून हे कडक झालंय, दगडासारखं झालंय. इथं आता हे ठेवलं आपण दगड आणि याच्यावर पाणी टाकतो, हळूहळू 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 काय होऊन राहिलं,
नरम होतो.
नरम होऊन राहिलं, मुरून राहिलं,
हे होऊन हे जसं पाणी मुरल हे नरम पण होते, है ना.
नरम होणार बिलकुल.
म्हणजे या काळ्या मातीला नरम करण्यासाठी तिच्यासोबत कुस्ती खेळण्याचं काम नाही. उन्हाळाभर नांगरून त्याला फंटे मारा, त्याला बारीक करायचं काही काम नाही. पहिला पाऊस येऊ द्या, एवढ्याही भेगा आहेत आपल्याला, हे सगळ्या बुजलेल्या दिसतील. उलट या भेगामधून खूप मोठ्या प्रमाणात पाणी खाली जातं.
पाणी आत जाणार बिलकुल.
आणि जे आडवी आता या भेगेमध्ये जर आपण पाहिलं, जिथे जिथे भेगा आहेत तुम्हाला दिसतील मुळं आहेत खूप सारे तुटले आता ते उलट असे हॉरिझॉन्टल सुद्धा पाणी जायला लागतं त्याचं.
जुन्या पिकाचं
म्हणजे पाणी मुरणे हे वेगळी प्रक्रिया आहे, भुसभुशीत होणं हे पण प्रक्रिया आहे. म्हणून आता या याच्याशी खेळत न बसता आपण जर पहिला पाऊस येऊन राहिला, म्हणजे आता तुम्ही याच्यामध्ये कधी मशागत करणार किंवा कधी सुरुवात करणार आहे?
आता ज्यावेळेस पहिला पाऊस पडणार, आपली पेरणीची जर वेळ आली तर पाऊस पडला की पेरून घालणार.
हा, बर
जर असं वाटलं पहिला पाऊस जोराचा पडला आणि पेरणीला वेळ आहे, म्हणजे एक साधारणतः 20 जूनच्या नंतर आपण पेरणी करतो. जर तणाचा प्रादुर्भाव वाटला तर एक वखराची वाही करणार आणि त्याच्यानंतर पेरून घालणार.
बर बर
आणि वेळ नसला, पाऊस पडला तर डायरेक्ट पेरणी करणार. या दोन्हीपैकी जसं आता परिस्थिती येईल त्या प्रकारे काम करणार.
बर, बरोबर आहे. म्हणजे आपण संजय भाऊंचा अनुभव घेऊ शकतोय. आपल्या शेतात जर अशा भेगा दिसत असतील, हात जातात अशा, तर घाबरायचं काही कारण नाही, नांगरण्याचं काही कारण नाही. पहिल्या पावसाची तुम्ही सांगितलं तसं तुम्ही वाट पाहताय आणि जर पेरणीयोग्य पाऊस झाला तर लगेच पेरून देताय आणि तणनाशक वापरताय.
वाट बघता. हो, पेरून घालायचं. बिलकुल तणनाशक वापरतोच.
आणि पेरणीयोग्य पाऊस नाही झाला आणि तण उगून राहिलं थोडं थोडं तर एक पास मारणार आणि पेरणी करणार.
एक पास मारणार, नंतर पेरणी करणार.
म्हणजे याच्यामुळे सरळ सरळ जो मशागतीवरचा खर्च आहे तो वाचून राहिला.
बरोबर.
आणि तुम्ही सांगताय की हे तर खर्च वाचतोच, सोबत तुमचं उत्पादन वाढत आहे, म्हणजे जमिनीची सुपीकता पण वाढत आहे.
उत्पादन वाढतंय, वाढतंय.
हे जमिनीची सुपीकता कशामुळे वाढत असेल?
हे सरळ सरळ आपल्या वरच्या स्तरातला जो ऑर्गॅनिक कार्बन आपल्या शेतात जमा झालेला आहे त्याला आपण नांगरणी केलं तर आपण त्याला परत खाली घालतो.
हा, बर,
आता वरच्या स्तरातच ऑर्गॅनिक कार्बन आहे, आपण पेरणी करतो 2, 3, 4 सेंटीमीटर खोलीवर आणि त्या 4 सेंटीमीटर वर जे काही ऑर्गॅनिक कार्बन आहे किंवा जिवंत जीवाणू आहेत ते सगळे आपल्या पिकाला अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात, त्याच्यामुळे पिकाची उत्पादकताही वाढते.
बरोबर. म्हणजे सर्वात महत्वाचं की ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये राहतो, म्हणजे कशा स्वरूपात राहतो, तर ते ह्याच्या स्वरूपात जमिनीमध्ये जे जैविक घटक आहेत त्याच्याच, म्हणजे एखादं लाकूड आहे त्याच्यात ऑर्गॅनिक कार्बन आहे. जेवढा आपण या वेच्या स्वरूपाचा ऑर्गॅनिक कार्बन जमिनीमध्ये ठेवू तर पर्यावरणातला ऑर्गॅनिक कार्बन हे घेत आहेत आणि इथे हे जात आहे. आता आपण हे एक जर झाड बघितलं, खोड बघितलं तर एवढे मुळं आहे त्याचे. याला वर जर काटलं आपण काही केलं, हे जर आत जमिनीमध्ये राहिलं तर याचं सगळं आत राहून राहिलं. हे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीचा वाढतोय आणि तुम्ही सांगितलं तसं जर जमीन नांगरली तर ओपन करत आहे आणि ते हे कुजलंय तरी त्यातला ऑर्गॅनिक कार्बन नंतर वर चालला उडून.
त्याला परत ओपन. हा.
हे जर मात्र जमिनीत राहिलं तर तुम्हाला दिसेल की एखादं झाड बघा किंवा एखादी थोंब पावसाळ्यात उपटून तणाची बघा, किती जारवं राहत आतमध्ये. मग आपण धुऱ्यावरचं तिथं पाहिलं किती मोठं जारवं आहे. ते जर जशा तसं जमिनीमध्ये राहिलं तर किती पोकळ्या तयार करतात. म्हणजे जमीन आपण सुपीक त्यालाच म्हणतोय की ज्याच्यामध्ये 25% हवा आहे
हवा, हा, बरोबर.
आणि 25% पाणी आहे.
पाणी.
हवा आणि पाणी याचं आणि 50% हे असलं पाहिजे. आता हे तेव्हाच राहू शकतं की जेव्हा जमिनीमध्ये हे मुळं असतील, ते कुजलेले असतील आणि ते त्याच्याच पोकळ्या तयार करतात. अन्यथा नांगरण्यानं काय होऊ राहिलं, आपण पोकळी अशी ठेवतच नाही. जे नॅचरल चॅनल बनले ते सगळे मोकळे करून राहिलो, जमीन अशी भुसभुशीत पिठासारखी करून जातोय. आणि मग पिठामध्ये साधा आपण पिठाचा प्रयोग करून पाहा, ज्याच्या घरी आता करून जर पाहतो म्हटलं, पीठ घ्यायचं असं आणि वरून पाणी टाकायचं, ते पाणी आतमध्ये जाते
नाही.
नाही जात.
नाही, वरच राहते आणि बाजूला जाते ते, म्हणजे पीठ सुद्धा भिजत नाही. तसं आपल्या काळ्या माती जमिनीचं आहे, वरून पाणी टाका, ते पाणी वाहत जाणार त्या कुंडीतलं किंवा तसं घेतलेलं, खाली पाणी जातच नाही. जमिनीमध्ये पाणी फक्त आता या ढेकलामध्ये असं पाणी जात नाही, फक्त केशाकर्षण क्रियेद्वारा पाणी जाते.
हा.
पण याच्यामध्ये जर मूळ असेल, याच्यामध्ये जर छिद्र असेल, जमिनीमध्ये ऍज it is जर ठेवलं आपण तर मात्र मोठ्या प्रमाणात पाणी पण आपलं. आता तुम्ही आधी सांगत होते की ज्यासाठी तुम्ही नांगरणी करताय, आता एवढी चर्चा झाल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
निष्कर्ष असा निघतो की नांगरणी कमी करा, दरवर्षी प्रयोग करत चला, थोडी थोडी कमी करत चला.
बरोबर बरोबर आहे. राईट. म्हणजे एका वेळेस जरी नाही पटलं पण एवढं तर आपण करू शकतो.
हा, तर काहीतरी प्रयोग करत चला.
एवढी मानसिकता झाली की यावेळेस तुम्ही काही एरियावर नांगरणी करणार नाही आणि तो जर प्रयोग तुम्हाला चांगला वाटला तर पुढच्या वर्षी तुम्ही वाढवा.
हा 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 तर आपण वाढवत घेऊ त्याला, वाढवत घेऊ त्याला.
फक्त जेवढं हळदीचं शेत आहे माझं तेवढंच नांगरून टाकणार 5 एकर, बाकी नांगरणी करणारच नाही.
बर, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आता तिघे जण हळदीचं पीक घेणारे शेतकरी, हळदीसाठी आपल्याला मान्य आहे की तुम्हाला बेड तयार करावे लागतात.
हा, बेड करण्यासाठी, हा बरोबर.
आणि हळदीची लागवड कधी करताय तुम्ही?
जून मध्ये
जून मध्ये
जून मध्ये, म्हणजे पावसाळा तेव्हा झालेला नसतो जास्त, थोडाफार आला की लगेच
थोडाफार, हा हा
थोडा सुरू झालेला.
तुम्ही सुरुवात झालेली राहते आणि बेड करावे लागते तिथं.
मामूली पाणी, हा.
म्हणून ठीक आहे. पण हळद सोडून जर आपण soyabean घेत असू तर soyabean ला सीड बेड केवढं पाहिजे? तुम्ही सांगितलं 3 ते 5 सेंटीमीटर.
बरोबर.
3 ते 5 सेंटीमीटर.
मग 3 ते 5 सेंटीमीटर जर मला पेरायचं आहे तर 1-1.5 फूट नांगरायचं, खोल कशाला करायचं?
कामच नाही. बरोबर आहे.
कदाचित आपल्याला वाटते की पोकळी झाली पाहिजे बाबा, भुसभुशी झाली पाहिजे. तर झाडाचं असं आहे, जर्मिनेशन होऊ द्या, जर्मिनेशनसाठी फक्त सीड बेड पाहिजे. त्याच्या मुळ्या कितीही असू द्या खाली कडक, ते जर ओल असली तर त्या दिशेनं ते जातात, जमिनीला फोडतात. आपल्यामध्ये शक्ती नाही आहे एवढी, एवढी त्या बारक्या रोपामध्ये आहे जमिनीमध्ये घुसण्याची.
नाही, बरोबर.
ती कुस्ती खेळते, आपलं काम नाही ते कुस्ती खेळणं त्या मातीशी. त्याच्यामुळे जे शेतकरी soyabean घेत आहेत, soyabean नंतर कोणी हरभरा घेत आहे किंवा अशी साधी साधी पिकं घेत आहेत, त्याला बिलकुलच नांगरण्याची आवश्यकता नाही आहे.
नाही.
म्हणजे इथपर्यंत तुम्हाला कळलं. आणि हे तुम्ही किती एरियावर आता यावर्षी नांगरणार नाही?
माझ्याजवळ 50 एकर आहे शेत, तर 5 एकर माझी हळद आहे.
बर बर
बाकी आता पूर्ण कोणतंच नांगरणार नाही.
बर.
बगीचे आहेत समजा जांबाचे, त्याच्यात तर काही नांगरायचं कामच नाही, काहीच करायचं काम नाही.
हा हा. बगीच्यामध्ये आता नांगरायचं काम नाही. आणि बाकीचं तुम्ही soyabean घेत असाल.
soyabean आणि तूर आणि हरभरा, गहू थोडा.
बर. म्हणजे या चर्चेतून आपण जी चर्चा आता केली, संजीव भाऊनी जे शेअर केलं आणि आज आपण इथं बसलोय, तर या चर्चेतून तुम्ही तुमची आता 45 एकर जे नांगरणार होता जमीन, ते नांगरणार नाही.
ते नांगरणार नाही. नाही,
तुमचा किती खर्च वाचून राहिला?
एकरी 3 म्हणलं तरी 45 इंटू 3
हा,
135 तास गुणिला 500 म्हणजे 65-70 हजार रुपये तुमचे आले.
500.
70,000 तर हमखास, 75,000.
70-75 हजाराच्या जवळपास.
बरोबर आहे. म्हणजे 2000 रुपयाप्रमाणे जरी म्हटलं यांची नांगरणी तरी
आणि पुढचा खर्च पुन्हा त्याला आहे.
पुन्हा 3
हा लेवल, म्हणजे नांगरणीच्या शेतात बघा लेवल पण नाही होत,
नाही होतच नाही.
हा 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 हा.
ओबडधोबड होते. म्हणजे तुम्हाला लेवल केल्याशिवाय पेरणी करता येत नाही.
पर्यायच नाही, पर्यायच नाही त्याच्यात.
कुठं पाणी दलदल होत आहे, बी कमी
तुम्हाला रोड
हो.
जास्त उगवतंय, टेकड्यावर पडलं कमी झालं.
बरोबर आहे.
कमी हा.
हे पाहा आता लेवल आहे सध्या
हा.
लेवल आहे मस्त. हा
डायरेक्ट हे करायला. म्हणजे तुमचे आता या इथल्या चर्चेतून तुमचे 70-80 हजार रुपये वाचले.
वाचून राहिले, बरोबर, बिलकुल.
आता बघा, हे आम्ही प्रत्यक्ष चर्चा करतो म्हणून हे समजून राहिलं. अनेक शेतकऱ्यांना वाटते की नांगरलं पाहिजे. म्हणजे आधी मी सुद्धा त्यातलाच होतोय, कारण कॉलेजमध्ये हेच शिकलो, डिग्रीला हेच शिकलो की पहिलं पीक घ्यायचं म्हणजे काय करायचं, नांगरणी करायची, कुळवाच्या 2 पाळ्या मारायच्या, मग पेरायचं, आणि हे आपल्या अंगवळणी पडलंय. परंतु आपले जे बापदादे होते ती पूर्ण शेत नांगरायचे नाही, होत पण नव्हतं.
तेव्हा होतच नव्हते, बरोबर.
हा, आता मात्र हे ट्रॅक्टर प्रत्येकाला अवेलेबल झालं आणि ती इझिली होते. आणि जसं आता एक अंधश्रद्धा आपली तयार झाली की मुलीच्या लग्नात जसं आपण एक्स्ट्रा खर्च करतोय, तिथे एक मानसिकता म्हणू आपण, किंवा कोणी काय म्हणेल, कोणी बोलेल आपल्याला, म्हणून आपण ती इज्जत जाईल म्हणून खर्च करतोय.
इज्जतीसाठी.
आज मला असं दिसलंय की काही शेतकऱ्यांना हे समजलं तरी पण इज्जत जाईल, कारण बाजूचा शेतकरी काय म्हणतो, अरे तुम्हाला काय सोय नाही का,
तुमचा नांगरणं राहिलं, अरे काय करून राहिले तुम्ही, असं बिलकुल म्हणतातच,
हा हा.
बिलकुल म्हणतात.
म्हणतात. हा
आता याच्यामध्ये ही एक प्रयोग झाला, पण सोबत सोबत आपण जे दुसऱ्या गोष्टी सांगतो की टोकन यंत्रानं पेरा, म्हणजे प्लांट स्पेसिंग व्यवस्थित ठेवा याचा अर्थ, तर त्यानं उत्पादन वाढतं, परत खर्च पण आपला तिथं कमी होतोय, कारण कमी बियाणं लागतं.
हा.
एक एक टप्पा गेला तर जमिनीची सुपीकता पण आपली वाढते. आणि सर्वात महत्वाची आपल्यासाठी माती आहे. आता अजून एक तुम्ही प्रयोग करून बघा. आता तुमचं काही शेत नांगरलेलं आहे, तुम्ही आता नांगरणार नाही आहे.
नाही.
तुम्ही आता नांगरलेल्या शेतामध्ये जेव्हा पाऊस येतो ना, नांगरलेल्या शेतामध्ये जायचं आणि बगर नांगरलेल्या शेतामध्ये यायचं आणि या दोन्ही शेतामधून जे पाणी बाहेर पडतं ना त्याला ऑब्झर्व करायचं. तुम्हाला दिसेल ज्या शेतातून तुम्ही नांगरलेलं पाहता ते पाणी भुरकट जास्त आहे.
जास्त होत म्हणजे गाळ वाहून जाते आपला, गाळ वाहून जाते.
म्हणजे याचा अर्थ काय, जमीन वाहून चालली.
हा हा,
वाहून चालली बिलकुल.
म्हणजे पाऊस तरी या दरवर्षी येतोय पण जमीन दरवर्षी येत नाही ना.
येणारच. नाही नाही.
धूप व्हायली सोप्या भाषेत म्हणजे जमिनीची धूप व्हायली.
धूप वाढली आणि धुपीचं जर प्रमाण बघितलं ना तर मी म्हणेल की मी एक घरी प्रयोग करून बघितला, एवढं बॉटलभर पाणी त्या नांगरटीच्या शेतातलं गोळा केलं आणि हे केल्यानंतर मला असं जाणवलं की या एका लिटरमध्ये 5 ग्रॅम माती भेटली मला त्या भुरक्या पाण्यात जेव्हा ते पाणी हे केलं तर.
बुरक्या पाण्यात. हा.
आणि नंतर कॅल्क्युलेशन असं केलं की माझ्या शेतात किती पाणी पडते, तर 900 मिलीमीटर जवळपास पाणी पडतं. त्याचे अर्ध कॅल्क्युलेशन केले मी, अर्ध वाहून जात असेल म्हणजे 450 मिलीमीटर वाहून चाललं, अर्ध जमिनीत जात असेल एक ठोकताळा म्हणून.
हो, अर्ध जमिनीत जात असं. हा,
मग अर्ध जर जात असेल, 450 मिलीमीटर पाणी वाहून जात असेल तर किती पाणी वाहून जातं, त्याचं कॅल्क्युलेशन केलं मी तर ते 90 लाख लिटर पाणी होऊन पूर्ण पडणार होतं, 45 लाख लिटर पाणी वाहून चाललं.
मग वाहून चाललं.
45 लाख लिटर जर वाहून वाहून चाललं आणि त्याला गुणीला मी 5 ग्रॅम करतो
45 लाखांना 5 ग्राम, 5 ग्राम.
मग
तर ही माती किती येऊन राहिली, तर जवळपास 3 ते 4 ट्रॉल्या ट्रॅक्टरच्या आपलं
हा हा, दरवर्षी चालली.
दरवर्षी माती चालली.
माती वाहून चाललं. म्हणजे आणि ती वाहून जाणार काय जातं, तर मी म्हणेल माती वाहूनच जात नाही. या क्षेत्रातून आता बघा, एक जर आधी काळी माती आपण टाका आणि थोडंसं शेणखत टाका, काळी कचऱ्यावालं किंवा हे, त्याच्यामध्ये हे पाणी टाकू आपण आणि त्याला खवळा असं आणि नंतर उबळा, बाहेर काय पडेल पहिले
हम्म
शेण आणि काडी
शेण.
ते काळी कचराच जाणार तो.
म्हणजे आपल्या शेतातून पहिले काय वाहून चाललं, सगळी सुपीकता, सगळं खत वाहून चाललं.
आपलं जे खत, हा सुपीकताच चालली बिलकुल.
म्हणजे आपल्या बऱ्याच जणांना वाटेल की मी कुठं माझ्या शेताला शेणखत टाकतो, पण आपण जरी नाही टाकलं पण जमिनीमध्ये इथं प्रक्रिया चालू आहे, स्वतःच स्वतः बनवतं आणि मोठ्या प्रमाणात आपली सुपीकता पण कमी होऊन राहिलेली आहे.
हम्म,
जी आता इथं तुम्ही नांगरत नाही तर तुमचा इथं गहू होता, आता गव्हाची बघा एक थोंब राहिले, त्याखाली अजूनही जारव आहेत,
हा,
आहे.
जे जसं आहे वरचं जरी आपण संपवलं तर खाली मुळं जसे तसेच आहेत ते मात्र छिद्र करणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात जमिनीची सुपीकता म्हणजे एकतर मातीला धरून आहे,
सुपीकता वाढ, माती वाहून जाणार नाही.
माती वाहून जात नाही, माती वाहून जात.
इथून जात पण नाही. तुम्ही हा प्रयोग करताय 9-10 वर्षापासून आणि आज तुमच्या माध्यमातून
करणार, आम्ही करणार,
सुरू करतो.
इथं बसण्याचा योग आलाय. तुम्ही अर्धी जमीन नांगरलेली आहे, आता अर्धी नांगरणार नाही आहे आणि तुमची 45 एकर आता सध्या नांगरायची आहे तर तुम्ही 45 एकर नांगर नाही.
पूर्ण नांगरणारच नाही. नाही.
मला वाटतं हे यश आहे. इतर शेतकऱ्यांना पण मी विनंती करेल की हा प्रयोग नक्कीच पटणार नाही आपल्याला किंवा काही अजून प्रश्न राहतील तर मी म्हणेल या प्रश्नामध्ये न जाता तुम्ही तुमच्या शेतामध्ये 1 एकराचा 2 एकराचा प्रयोग करून बघा. अनेक काही शेतकरी संजू भाऊ सारखे त्यांना विचारू शकता. संजू भाऊ नंबर सांगता तुमचा?
माझा मोबाईल नंबर 9421793592.
राईट. म्हणजे आता संजय भाऊंनी नंबर सांगितलाय आणि ते शिरपूरमध्ये राहतात. मी म्हणेल की शिरपूर शिवारात किंवा मालेगाव शिवारात किंवा वाशिम शिवारात जवळचे काही शेतकरी असतील तर त्यांना प्रत्यक्ष भेटू शकतात, शेतालाही भेट होऊ शकते किंवा व्हॉट्सअपद्वारा कधी फोन उचलला नाही तर व्हॉट्सअपद्वारा मेसेज करू शकते.
बरोबर.
तुम्ही त्यांना वाटलं तर बोलू शकता.
बरोबर.
कारण ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु हा न पटणारा प्रयोग आहे आणि म्हणून बरेच शेतकरी आपण करत नाही. परंतु माझी विनंती राहणार आहे की 1-2 एकरापासून सुरुवात करा आणि आवडलं तर पुढे जा.
पुढे चालू ठेवा.
म्हणजे आज अरुण भाऊला सुद्धा पटलं आपण इथं चर्चा केलेलं, आणि गजानन भाऊलाही पटलं की आपण मोठे शेतकरी आहात, ऑलरेडी हळदीचे शेतकरी आहात, ऑलरेडी नांगरणी करत होता, पण साध्या चर्चेने पटलं तर तुम्ही प्रयोग करायला तयार झाला तर असे आपण सुद्धा प्रयोग करायला तयार होऊ शकता आणि मात्र त्या प्रयोगाच्या आधारे पुढे जाऊ शकता.
आणि जसं सुरुवात आहे तर ती अर्ध्या एक एकरापासून करून पाहायला पाहिजे.
बरोबर.
आपल्याला एका वर्षावरच समाधान नाही करायला पाहिजे, 2 वर्ष एक एकच एकर करायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि दुसऱ्या वर्षी जर पहिल्या वर्षीसारखे किंवा चांगले रिझल्ट आले तर मग ती गोष्ट फॉलो करायला पाहिजे,
तो वाढवत घ्यायचं.
बरोबर आहे.
जे की मी आज ते करत आहे.
राईट.
पहिले सुरुवातीला कमी केलं, आता नांगरणी लेस करून टाकलं, ट्रॅक्टर शेतात आणायचा नाही.
बरोबर.
8-10 वर्षानंतर एकदा जिथं हळद येणार आहे तर तिथंच फक्त नांगरणी करायची, बाकी शांत.
बरोबर.
ते माझ्या म्हणजे विचार होताच करायची नाही म्हणून, आता आणखीन बळ आलं मला.
<laughs> Right right
<laughs> मी म्हणजे आणखीन म्हणजे करायचीच नव्हती.
राईट. बऱ्याच वेळा असं दिसतंय की शेतकरी साधे साधे पण प्रयोग करत नाहीत. म्हणजे तुम्ही जे प्रयोग करताय प्रत्येक शेतामधले, बा मागच्या वर्षी कोणती व्हेरायटी लावली, त्याच्या आधी कोणती आहे, तर बऱ्याच जणांच्या लक्षात राहत नाही. खत कोणतं दिलं ते पण
ते पण नाही,
काहीच नाही, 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 नाही.
लक्षात राहत नाही.
बरोबर आहे.
फक्त खत दिलं, फक्त फवारणी केली, फक्त एवढं पाहतो, कोणत्या ना रिझल्ट मिळाला ते पण पाहत नाही.
फवारण्या काय केलं ते नाही. हा हा हा
ते पण पाहत नाही, बरोबर.
त्यामुळे हा तर एक मोठा प्रयोग आहे आणि हे केल्याशिवाय खरोखर समजणार नाही.
हा हा. कसं
आता बरेच शेतकरी याला जे नांगरतात किंवा ते प्रयोग न करताच नांगरतात आणि ते कोणीतरी सांगितलेलं आहे नांगरा लागते आणि म्हणून आपण ते नांगरतो.
ते वडील फटके आलं नागरा, बस बस त्यामुळं
पण नक्कीच आपल्या चर्चेतून मात्र अनेक जणांना तुमच्या शिरपूरमध्ये तरी ही जागृती झाली, हा व्हिडिओ गेला तरी अनेक जणांचे पैसे जसे तुमचे वाचले.
बरोबर. वाचणार सर,
विचार करा गावाचे किती पैसे वाचू
किती पैसे
किती वाचणार.
शकतात. म्हणजे मी म्हणतो की सगळ्या शेतकऱ्यांनी नांगरणी बंद केली तर सरकार कोसळू शकतं, टॅक्स न पैसा सुद्धा कमी जाऊ शकतो. याचा बघा ना कॅल्क्युलेशन किती होत आहे तुमच्या
बरोबर.
ट्रॅक्टरवाल्याला नांगर विकायला
गावामध्ये.
हो.
आता मला वाटतं की शिरपूरचं 3800 हेक्टर क्षेत्र आहे आणि एका एकराला किती रुपये चालले?
शेत बरोबर आहे.
तर
3,000 समजा
मिनिमम
एकरी 2000 आपण जर धरलं,
तुम्हाला रोट्याचे 2,000,
2-2.5 हजार. हा.
2000चं जरी मिनिमम आपण धरलं म्हणजे एका हेक्टरला 5000, 3800 गुणिला 5000,
5,000
करोडो रुपयाचा हिशोब.
करोडो रुपयाचा हिशोब येतो.
हा एवढा. आणि हे संपूर्ण लोक नागरूच राहिले.
नांगरायलाच ना, नांगरून राहिले म्हणजे काय, प्रत्येक जण नांगरायला.
5 ते
राईट.
प्रत्येक जण नागरते.
10 करोड रुपयाचा टर्न.
खिसा
तर 10 करोड.
राईट.
भरल, आज नाही भरला 4 वर्षानंतर.
हो, 10 करोड वाचवू शकतो ना आपण.
म्हणजे आता काय होईल की काही गोष्टीचं उत्पादनाला एक लिमिट आहे निसर्गाची, काही भावाला सुद्धा लिमिट आहे, म्हणजे आपण हे करू शकत नाही.
हा हा लिमिट आहे.
पण ज्या गोष्टी हातात नाही मग लिमिट आहेत, पण ज्या हातात आहेत ते जर खर्च कमी केला आपण तर ते तर करू शकतो.
ते आपण खर्च कमी करा.
खर्च किती कमी करू शकतो ते करा आपण बस.
बरोबर
हा, बाकी ते भावाचं आपल्या हाती नाही, उत्पन्नाचं आपल्या हाती नाही.
बाकी आपल्या हातात काहीच नाही.
बरोबर. चला आपण थांबू आता, म्हणजे आता रात्र पण होत आलेली आहे.
हा
म्हणजे असा योग आहे ना संजीव भाऊ, मला खूप आवडतं बरं. गावात जर गेलो मी तर संध्याकाळ माझी शेतातच राहते, म्हणजे गावात करमत नाही मला.
हा.
बाहेरही असं कुठे गेलो शेतकऱ्या शेतामध्ये तर संध्याकाळी एक शांत वातावरण राहतं, आपण विचार करतोय. आणि खरोखर आता जी चर्चा या संध्याकाळी आपण केली अनेक लोकांना दिशा देणारी पण आहे. आणि मला यासाठी मी स्पेशल यासाठी आलोय की मला एखाद्या शेतकऱ्याला सांगतो ना तर शेतकरी मला पण अपोज करतात,
हो ना.
हो.
म्हणजे युट्यूबवर तशा वेगळ्या पण कमेंट येतात.
हा हा हा
येतात
आता माझ्याजवळ असा शेतकरी आहे हे सांगणारा तुमच्या समक्ष की जे इस्रायलला जाऊन आलाय,
येतात ना. हा हा.
हो, बिलकुल.
जे सगळे प्रयोग करून बघितले, रसायनाचे तुम्ही सगळे प्रयोग केले आधीचे, आणि हे सगळं केल्यानंतर रसायनाला विरोध आहे असं नाही आहे, परंतु त्याचा वापर पण कमी झाला आहे, जमिनीची सुपीकता पण कमी करताय.
सगळे प्रयोग केले.
नक्कीच तुमच्या अनुभवामुळे अनेक शेतकरी आता तयार होणार आहे की संजीव भाऊ म्हणतात, म्हणजे हे आता एवढा तज्ञ शेतकरी जर म्हणतो तर कमीत कमी आपण प्रयोग करून पाहायलाच पाहिजे. येस. तर आपण थांबू या ठिकाणी. धन्यवाद, आपण सगळ्यांनी वेळ दिलाय.
धन्यवाद धन्यवाद.
Thank you.